व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शालेय पोषण आहार, ज्याचे नाव प्रधानमंत्री शक्ती निर्माण योजना झाली आहे. याचा नवीन जी आर अकरा जून दोन हजार चोवीस रोजी निघाला. त्यानुसार पंधरा प्रकारच्या पाककृतींचा समावेश केला. त्यात व्हेजिटेबल पुलाव, सोयाबीन पुलाव, अंडा पुलाव असे बारा मुख्य पाककृती, त्यासोबत तांदळाची खीर, नाचणी सत्व अशा पाककृती आपल्याला द्यायच्या आहेत. त्यांचे रेकॉर्ड आपल्या शालेय स्तरावर कसे तयार करायचे? ही सर्व मासिक पत्रके अगदी पाच मिनिटात तयार होतात. तुम्हाला पहिल्या आठवड्यात कोणता पाककृती आहे, दुसऱ्या आठवड्यात कुठली पाककृती आहे, तशी कोणत्या कोणत्या पदार्थाला कोणते कोणते प्रमाण आहे, कधी स्प्राऊट आहे, कधी खीर आहे, हे लक्षात ठेवण्याची आवश्यकता नाही. स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मी nitin wetal. एक्सेलची वर्कबुक ओपन केल्यानंतर अनेबल दिस कंटेंट करा. मेनू नावाच्या पानावर फाईल ओपन होईल. यातील प्रथम भरावे या बॉक्समधील माहिती प्रथम बाणाच्या दिशेने भरत जावे. ज्या त्या बटनावर क्लिक केले की आपण त्या पानावर पोहोचूया किंवा खाली शीटची नावांची लिस्ट आहे त्यावर आपण क्लिक केले की आपण त्या शीटवर पोहोचूया. आणि प्रत्येक शीटवरती होम बटन दिले आहे, ते दाबले की आपण मुख्य पान इंडेक्स पानावर येऊया. अशा प्रकारे दैनंदिनी तांदळाचा हिशोब, प्रपत्र ब, प्रपत्र नाशिकचे, संवर्गनिहाय पुण्याचे प्रपत्र ब, प्रपत्र ड, लाभ दिलेले दिवस, चव नोंद, अंदाजपत्रक, मागणी, कोणता पदार्थ किती प्रमाणात वापरण्यात आले, शिल्लक व कागदावरील शिल्लक यातील तफावत, वार्षिक पत्रके, वजन उंची, बी एम आय हे बनवू शकतो. एखाद्या महिन्याची माहिती पूर्ण झाली तेव्हाच पुढील महिना बटनावर क्लिक करा. मेनू या पानावरील माहिती फक्त एकदाच भरायची आहे, ती वर्षभर कामा येईल. वारानुसार खीर, स्प्राऊट, नाचणी सत्व कधी असणार आहे ते लिस्टमधून सिलेक्ट करा. आपल्या भागात जर खीर देण्याचे सांगितले नसेल तर या ठिकाणी नाही किंवा डिलीट बटनाने माहिती मिटवायची आहे. पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या, तिसऱ्या आणि पाचव्यापर्यंत कोणता कोणता मेनू आहे ते ड्रॉप डाऊन लिस्टमधून आपण सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये सर्व मेनूंची नावे तुम्हाला दिसतील. स्प्राऊट, खीर व नाचणी सत्वासाठी ज्या ज्या गोष्टी लागणार आहे त्याचे प्रमाण येथे मिलीग्रॅममध्ये भरायचे आहे. लाल रंग म्हणजे तो पदार्थ या पाककृतीसाठी लागणार नाही. अनावश्यक ठिकाणी बदल होत नाही. फाईल प्रोटेक्ट आहे त्यामुळे चुका होत नाही. मुख्य पाककृतीसाठी लागणाऱ्या डाळी, कडधान्य या लिस्टमधून निवडून घ्यावे आणि या त्या मुख्य पाककृतीसाठी त्या डाळीचे प्रमाण मिलीग्रॅममध्ये नोंदवायचे आहे. प्रमाण सारखे असेल तर कॉपी पेस्ट करू शकता. आता स्प्राऊटसाठी मुख्य पाककृतीसोबत कोणते कडधान्य वापरले जाणार आहे ते निश्चित करा व त्याखाली त्याचे प्रमाण पण नोंद. प्रकारे सर्व पाककृतीसाठी लागणाऱ्या वस्तूचे प्रमाण मिलीग्रॅममध्ये जे एका विद्यार्थ्यासाठी, एका लाभार्थ्यासाठी लागू असेल ते. होम बटनाने इंडेक्स या पानावर आलो की पुढे दैनंदिनी या पानावरती जाऊया. हिरवा रंग जेथे आहे तेथेच माहिती भरावी. शाळेचे केंद्राचे नाव मराठीत किंवा इंग्रजीत भरू. महिना या समोरील रकान्यातून महिन्याचा अंक व वर्ष येथे निवडून घ्या. पटसंख्या महिन्यातील जी जास्तीत जास्त आहे ते येथे भरा. मागील शिल्लक या रोमध्ये किलो आणि ग्रॅममध्ये भरा. वाटाणा, मूगडाळ, हरभरा यांचे कॉलम आपण आवश्यकता असल्यास बदलू शकतो. ज्या पदार्थाचे नाव दिसत नसेल ते इथून ॲड करू शकतो. या रोमध्ये उसना दिलेला, खराब झालेला किंवा वाटप केलेला माल नोंदवा जो एकूणमधून कमी. उसने घेतलेले साखर, गूळ, अंडी, केळी विकत आणलेले असेल तर ते येथे नोंदवा. तांदूळ या रकान्यातील मागील शिल्लक प्राप्त उसना याची नोंद तांदळाचा हिशोब या पानावरून घे. प्राप्त साहित्य या रोमध्ये नोंदवा. सप्टेंबरमध्ये एक तारखेला रविवार दिसत आहे व दोन तारखेला पहिला सोमवार असल्याने मेनूनुसार व्हेज पुलाव दिसत आहे व स्प्राऊट खीर दिसत आहे. महिन्यानुसार पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आठवड्यातील वार येथे दाखवे. महिना बदल केला की लगेच वार आणि मेनूमध्ये बदल होतो. कुठलाही महिना निवडला तरी त्यानुसार मेनू, खीर, नाचणी सत्व बरोबर सेट होतो. पटसंख्येपेक्षा जास्त लाभार्थी चुकूनही टाकले जात नाही. दैनिक उपस्थिती दिनांकानुसार या हिरव्या कॉलममध्ये भरा. बऱ्याच शाळांची उपस्थित संख्या हीच लाभार्थी संख्या असते. उपस्थिती व लाभार्थी संख्या वेगळी भरायची असेल तर आपण भरू शकता. या ठिकाणी मसाले भात या मेनूनुसार वरील हा अंक मुख्य पाककृतीसाठी वाटाणा किती वापरलेला आहे ते दाखवतो. स्प्राऊटसाठी हा अंक व दोन्हींची बेरीज त्या एका दिवसाची ही उभ्या अंकात दाखवतो. तांदूळचा कॉलम रिकामा दाखवत आहे कारण शिल्लक भरलेली नाही. तांदूळ प्रतिदिन खर्च या बटनाने तांदूळ या पानावर या एक तारखेच्या रकान्यातच मागील शिल्लक भरायची आहे, रविवार किंवा इतर असेल तरीही. हा तांदूळ मुख्य पाककृतीसाठी शिजवण्यात आला आहे व हा खीरसाठी वापरण्यात आला आहे, तर उभी संख्या ही त्या एक दिवसातील वापरलेला तांदूळ दाखवते. निश्चित केलेल्या मेनूमध्ये तो माल नसल्यास किंवा इतर कारणाने आपण मेनूत बदल करू शकतो. लिस्टमधून कोणताही मेनू निवडू शकतो. त्याचा रंग पिवळा दिसेल कारण तो नियमित ठरवलेल्या मेनूनुसार नाही. मेनूत बदल केला की वापरलेल्या पदार्थात देखील बदल होतो. सुट्टीच्या दिवशी अशा प्रकारे सुट्टी निवडू शकता. काही कारणाने स्प्राऊट किंवा खीर असताना देखील दिल्या गेली नसेल तर आपण त्यात अशा प्रकारे बदल करू शकतो. महिना अठ्ठावीसचा किंवा तीसचा असेल तर येथे पुढे चुकून देखील लाभार्थी भरले जाते. येथे एकूण पटसंख्या, एकूण लाभार्थी व एकूण उपस्थित विद्यार्थी संख्या दिसेल. एकूण मुख्य पाककृतीसाठी लागणारे साहित्य या रोमध्ये दिसेल. स्प्राउट व खीर, नाचणी सत्व यासाठी वापरलेले एकूण साहित्य या रोमध्ये दिसेल. या रोमध्ये महिना अखेर शिल्लक माल दिसेल. महिन्यातील झालेल्या खर्चाचे भाजीपाला, इंधन, पूरक आहारात विभागणी येथे दिसेल. यात आपल्याला वाटल्यास आपण टक्केवारी बदलू शकतो. तांदूळ प्रतिदिन खर्चात या पानावर जाऊया. आपण यापूर्वीच बघितले की या ठिकाणी मागील शिल्लक भरावी लागेल. तांदूळ हा मध्येच संपला तर ज्या दिवसापर्यंत शिल्लक आहे तोपर्यंतच शिजवलेला दाखवते, पुढे शिजवलेला दाखवत नाही. लाभार्थी मात्र भरलेले दिसतात. जसे आपण प्राप्त किंवा उसना घेतलेला तांदूळ या ठिकाणी दाखवतो, पुढील हिशोब होऊ लागतो. त्या दिनांकाला आपण प्राप्त तांदूळ उसना घेतलेला दिलेला दाखवू ती दिनांक प्रपत्र ब मध्ये आपोआप घेतली जाते. दैनंदिनी या पानावर देखील ही माहिती घेतली जाते. या कॉलममध्ये दररोज खीरसाठी लागलेला तांदूळ दाखविला जातो. येथे शिजवलेला व येथे एकूण वापरले त्या दिवसाची शिल्लक या ठिकाणी दिसते. आता प्रपत्र ब या पानावर यायचं आहे. येथे फक्त या तीन ठिकाणी हिरवा रंग दिसत आहे, त्याच ठिकाणी आवश्यक असल्यास बदल करावा, बाकी माहिती ऑटोमॅटिक तयार होईल. या कॉलममध्ये खीर, नाचणी सत्व, स्प्राउटसाठी लागलेले एकूण महिन्याचे साहित्य. या कॉलममध्ये मुख्य पाककृतीसाठी लागलेले एकूण साहित्य, त्याची बेरीज येथे शिल्लक राहिलेले साहित्य त्यापुढे. या व्यतिरिक्त आणखी काही वेगवेगळे फॉर्मॅट तयार होतात. हे नाशिकचे ब संवर्गनिहाय, पुणे जिल्ह्याचे प्रपत्र ब. या निळ्या रंगातील पत्रके हे वरील माहिती भरल्यानंतर आपोआप तयार होते, त्यात काही बदल करण्याची गरज नाही. प्रपत्र ड मध्ये खीरचा रकाना आहे, येथे खीरसाठी लागलेला पदार्थ दाखवते. लाभ दिलेले दिवस या पानावर मेनूनुसार कोणत्या मेनूला महिन्यात किती वेळा वापरले व त्यासाठी किती लाभार्थ्यांनी लाभ घेतला ते येथे दाखवते. जसे आपण व्हेज पुलाव हा बदलून बघू. व्हेज पुलाव पूर्वी तीन वेळा वापरलेला दाखवत होता, तो आता कमी होऊन दोन वेळा वापरलेला दाखवत आहे व लाभार्थी देखील कमी झाले आहे.
निवडलेल्या महिन्यानुसार चव नोंद तयार होते. महिन्याच्या सुरुवातीला प्रिंट मारून आवश्यक माहिती वेळोवेळी हाताने भरावी.
अंदाजपत्रकाने आपण पुढील महिन्यात कोणता पदार्थ किती लागेल याचा अंदाज घेऊ शकतो. मागणी या ठिकाणी कुठून कुठपर्यंत मागणी करायची आहे ती दिनांक नोंदवा. या दिनांकानुसार मेनू पानावरील निवडलेल्या मेनूप्रमाणे ते कुठला मुख्य मेनू किती दिवस वापरला जाणार ते दाखव.
या मेनूसाठी लागणारे सर्व डाळी, मसाल्याचे पदार्थ किती लागेल ते दाखवते व मागील शिल्लक वजा होता मागणी दिसते.
पदार्थाच्या पॅकिंगनुसार ही मागणी पूर्णांकात देखील दाखविली जाते. एकत्र शिजवणे या पानावर ज्या ठिकाणी दोन्ही योजना असून त्यांचे अन्न एकाच वेळी शिजवले जाते त्या एका दिवशी दोन्ही योजना मिळून एकत्र किती अन्नधान्याचा वापर केला ते पाहता येते. शिल्लक साठा या पानावर जास्त पटसंख्या असणाऱ्या शाळेत जेव्हा प्रत्यक्ष माल व रेकॉर्डवरील यात काही तफावत आहे का ते पाहता. वार्षिक उपयोगिता यात वर्षाचा पूर्ण लागलेल्या तांदळाचा हिशोब ठेवता येतो. यात इतर सर्व साहित्यांचा वार्षिक हिशोब एक एक निवडून ठेवता. B M I body index यात वजन आणि उंची नोंदवा. आर्थिक वर्षामध्ये किती अनुदान प्राप्त झाले याचा हिशोब येथे ठेवू शकता. एखाद्या महिन्याची संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतरच या बटनावर क्लिक करा, कारण माहिती भरलेल्या महिन्याची फाईल सेव्ह होऊन त्या पुढील महिन्याची फाईल समोर येते. या नवीन समोर आलेल्या फाईलमध्ये आवश्यक माहिती पुढे घेतली जाते, जसे मेनू, प्रमाण, मागील शिल्लक, शाळेचे नाव इत्यादी. हे बघा, आपण सप्टेंबरची माहिती भरली होती, यात आता ऑक्टोबर दाखवत आहे. मागील शिल्लक या महिन्यात घेतले गेली आहे, बाकी सर्व कोरे केले आहे. पुढील माहिती भरण्यासाठी तयार. आता या पुढील कुठल्याही महिन्याची माहिती फक्त पाच मिनिटात लाभार्थी भरा आणि सर्व रेकॉर्ड तयार करू शकता. येथून आपण आतापर्यंत भरलेल्या महिन्यांच्या फाईल पाहू. आपण समजूया की आपण आता पुढील महिन्याची म्हणजे ऑक्टोबरची माहिती देखील भरली आहे व पुढील महिना या बटनावर आपण क्लिक केले तेव्हा आता नोव्हेंबर महिना दाखवेल व मागील शिल्लक व इतर गोष्टी पुढे घेतल्या जाईल. अशा पद्धतीने सर्व महिन्यात माहिती भरत गेले की फाईल सेव्ह होत जाईल. ए फोर साईजमध्ये आपण प्रत्येक पानाची प्रिंट घेऊ शकतो. अशा पद्धती प्रत्येक पानावरती जा आणि तिथून प्रिंट प्रिव्ह्यू बघून प्रिंट घेऊ शकता. स्क्रीनवर दिलेल्या माझ्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप करा, तुम्हाला ही फाईल व्हॉट्सअपवर पाठवल्या जाईल. या फाईलमध्ये काही बदल करून हवा असल्यास तोही करून दिला जाईल.
किंवा अशा पद्धतीने पी डी एफ बनवून सेव्ह करू शकता. धन्यवाद.